हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी बनवणार आहे डाळ ढोकली. तर हे बघा, मी घेतलेली आहे तुरीची डाळ 1 वाटी. हे बघा, आणि आपल्याला थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आहेत. तर चला आता आपण डाळ धुवून घेऊया व्यवस्थित. हे बघा, मी डाळ धुवून घेतलेली आहे स्वच्छ. तर आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया थोडासा, डाळ उकडेल असं. हे बघा, आता आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत त्याच्यामध्ये. 1 चमचा हळद टाकायची आपल्याला, 1 चमचा मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा आपल्याला घी टाकायचा आहे, तूप टाकायचं आहे त्याच्यात. बघा, तूप नसला तर आपण तेल पण टाकू शकतो. तर चला आता आपण लावूया कुकरला. दोन शिट्यांमध्ये आपल्याला आता करून घ्यायचं आहे डाळ ढोकली. चला तर हे बघा, आता आपण इकडे डाळ उकडायला ठेवलेली आहे. आता आपण ढोकली बनवणार आहे. तर हे बघा, गव्हाची आपल्याला चपाती करून घ्यायची आहे. ढोकली आपल्या म्हणजे ढोकली बोलायची, डालीत आपल्याला ढोकली टाकायची म्हणजे ही ढोकली आहे. तर हे बघा, आपण 1 चमचा हळद घेऊया, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेऊया, 1 चमचा धना पावडर घेऊया, 1 चमचा टिका मिरची पावडर घेऊया आणि थोडा आपल्याला ओवा घ्यायचा आहे. ओवा घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडासा हिंग घ्यायचा आहे. तर चला आता आपण चवीनुसार मीठ. अशी ढोकली आपल्याला बनवायची आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं. चला तर हे बघा, आता आपण मळून घेऊया. असं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे एकत्र. आणि आपण चपातीचा पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. हे बघा, शिटी होत आहे इकडं. बघा, आपण आता पीठ मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर चला आता आपण चपाती लाटून घेऊया. जाडसरच अशी लाटायची आपल्याला. थोडासा पीठ लावायचा आहे सुका.
छानपैकी अशी गोल लाटून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित असे झाले. असे घ्यायचे आहे. पतली पतली लाटायची आहे आपल्याला. बघा आता अशी लाटून घेतलेली आहे मी. आता आपली लाटून झालेली आहे. तर चला आता आपण काप्या काप्या पाडूया अशा. एक चाकू घ्यायचं आणि चाकूने व्यवस्थित असं हे करायचं आहे. हे बघा असं बघा अशा करायचे आहे त्रिकोणी टाईप. तर ह्या आता आपल्याला आहे सुट्या सुट्या हे करायचे आहेत. एक साईडला हे बघा असं सुट्या सुट्या डिशमध्ये काढायचे आहेत. एक एक अलग अलग करायचे आहे. बघा असं. तर बघूया आपण डाळ आपली झालेली आहे काय, ती थंड झालेली आहे. ही बघा व्यवस्थित अशी बघा शिजलेली आहे छानपैकी. तर चला थोडासा आपण पाणी त्याच्यामध्ये टाकूया. व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे तिला. तर हे बघा आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा मिरची पावडर टाकायची आहे, 1 चमचा धना पावडर टाकायची आहे आपल्याला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे, 1 चमचा हिंग टाकायचा आहे आपल्याला. थोडासा किंचित टाकलेला आहे कारण आपल्याला फोडणीला टाकायचा आहे. तर हे बघा आता आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर चला आता आपण कापून घेतलेल्या मिरच्या आपल्याला बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत. असं व्यवस्थित करून आपल्याला घ्यायचं आहे. तर चला आपण एक कढई घेतलेली आहे. कढई आता आपल्याला गॅस चालू करून कढई गरम करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी.
चला, आपल्याला आता तेल तापत, कढई तापलेली आहे आपली. आपल्याला 2-3 पळी तेल टाकायचं आहे. बघा, कढई तापून झालेली आहे. आपल्याला याच्यामध्ये कढीपत्त्याच्या 2-3 पानं टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण घेतलेला आहे लिंबाचा रस घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे आणि ते पत्त्याचं एक पान घेतलेलं आहे. तर चला, अद्रक आता आपण ह्याच्यामध्ये किसून घेऊया थोडा. छानपैकी असं घेतलेलं आहे किसून. तर चला, तेल आपलं टाकले झालेलं आहे. तर आपण आता मोहरी टाकूया 1 चमचा. 1 चमचा मोहरी टाकायची आहे, 1 चमचा जिरा टाकायचा आहे, 1 चमचा हिंग टाकायचे आपल्याला, तेजपत्ता टाकायचा आहे आपल्याला. व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. आता आपल्याला टॅमॅटो टाकायचा आहे. छानपैकी असं करून घ्यायचं आहे त्याला. नरम असं झालं पाहिजे टॅमॅटो. बघा, एक टॅमॅटो घेतलेला आहे. व्यवस्थित कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. व्यवस्थित असं घ्यायचं आहे करून. आणि आपण आता ह्याच्यामध्ये लिंबूचा रस टाकायचा आहे 2-3 चमचे. बघा, इकडे झालेलं आहे व्यवस्थित. तर चला, आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची. तर चला, व्यवस्थित असं झालेलं आहे टॅमॅटो आपला एक. तर चला, आता आपण 1 चमचा टाकायचा आहे काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा तिखट मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर टाकायचे आहे. तर चला, आपण एक मिश्रण करून घेऊया असे. चला, आता आपण आपली डाळ बघा, मस्तपैकी छानपैकी अशी झालेली आहे.
थोडासा आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित. त्या चवीनुसार आपण टाकूया. आता उकळी आल्यानंतर आपण चला आता उकळी आलेली आहे. आता आपल्याला आपण चपातीचे कापे केलेले आहेत ते आता एक एक सोडायचे आहेत आपल्याला. हे बघा असे सोडायचे आहेत, असे हलवायचे नाहीतर एक सोबत त्या हे होऊन जातात. छानपैकी असं अलग अलग. तर हे बघा आपली डाळ ढोकली तयार झालेली आहे छानपैकी अशी.
हा इकडं जेवण घ्याय गेलाय.
तुम्ही पण बनवा तुमच्या घरी. आपण कामावरून आल्यावरती उशीर होतो वगैरे, तर अशी पटकन रेसिपी तयार होते, अशी बनवायची आहे.
हम्म, ठेव.
चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कुठून बघताय ते पण सांगा आम्हाला, म्हणजे आम्हाला समजेल की तुम्ही बाबा आमची एवढ्या लांबून व्हिडिओ वगैरे बघताय.
अरे ते पण त्याला दाखवायचं हे ना कसा लावायचा तो. तो असतील ते सकाळचा लावून घ्यायचा.
चला तर जय सद्गुरू.